बागेची काय वर्ष झाली आता आम्हाला ऑक्टोबर आम्ही याची छाटणी घेतो मे च्या तेरापासून पाऊस आहे बेड वरती मुळीच काम करत नाही त्यामुळे त्याच्यामध्ये जी आमच्या काडीमध्ये जी स्टोरेज झालेला आहे ही पूर्ण बागाच ह्याला फळ फळ येऊ शकत नाही आमची पंचनामे करा पंचनामे कर, पंचनामे करायचं त्यांचं आता चालू चालवते पंचनामे द्राक्ष पिकाचे नाही म्हणतात आता पुळूस गावात प्रामुख्यानं दीड हजार एकरापर्यंत द्राक्षाची बाग आहे ह्या पिकात आता पंचनामे होती उसाची लागण हल्ली ऊसाची लग्न आणि कांद्याची पंचनामी चालू आहे तर सरसकट या पिकांची पंचनामे सांगितलं सरसकट द्राक्ष ऊस कांदा सगळ्याचे सरसकट माहिती काय केले सौ आणि नदी असा त्यांनी हे आहे ह्या जिहार काढला आता म्हणून काय करा सरसकट करा सगळ्यांचे पंढरपूर पंढरपूर पुढे बाकीच काय नाही कट मी आता त्यांना सांगते कारण का पावसाच एवढा केलं पाहिजे ते, ते, ते फक्त ओढा तर एवढं म्हणजे दुष्काळात तेरावा महिना आहे आणि त्याच्यात पण तुम्ही जर अटी तटी केल्या तर आम्हाला ते मान्य नाहीये सरसकट ते फक्त नामे झाले पाहिजेत असे वड्याचं पाणी बि शिरले असं वस्तीने गोरांच्या वट्यात बिन ते आता मला सांगा पाऊसच एवढा पडलाय आहे वरूनच ओढा आल्यासारखा असं आहे मग तुम्ही ओढे नाणे ही अट कसं कसं ठेव म्हणून